महाराष्ट्र राज्याला ऊर्जा सक्षम बनवण्यासाठी ऊर्जा मंत्रालयाच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेल्या अभियानाच्या अंतर्गत आंतरराज्यीय ट्रान्समिशन लाईन्स टाकण्याचे काम जोरात सुरू आहे. ट्रान्समिशन लाईन्स अर्थात उच्च वीज वाहिन्या टाकत असताना वापर केल्या गेलेल्या जमिनीचा समाधानकारक मोबदला देण्यात येत आहे. असे असले तरी देखील टॉवर उभारणीच्या कालखंडात काही शेतकऱ्यांना शेती करता आलेली नाही. या गंभीर बाबीची दखल घेत ट्रान्समिशन लाईन टाकणाऱ्या आस्थापनाने सदर शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई भत्त्याचे वाटप केले आहे. हाती आलेल्या आर्थिक मदतीमुळे पुढील हंगामात शेती करण्यासाठी पुरेशी गंगाजळी आल्याने शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण पाहायला मिळते.
सर, म्हटलं तुमचे आभारी. सर, आमची इथं टावरसाठी जागा दिली ते आम्ही खूप त्याच्यात काय मोठ्या मोठ्या गाड्या फिरल्या, तर त्याच्यात फार मोठी आमची नुकसान झाली, कारण आम्ही त्याच्यात आता पीक घेऊ शकत पण नाही. आजूबाजूला आणि तिथे रस्ते बांधा वगैरे सगळं फोडलं. मग त्याच्यासाठी आम्ही देवास आमचा तो टावरवाला होता, त्याला आम्ही आणि भेटलो. त्यांना आम्ही काय सांगितलं, बाबा अरे आमच्यासाठी काहीतरी कर, आमची एवढी नुकसान झाली, आता आमचा पोटाचा आधार निघून गेला आमचा, जे आमचं त्याच्यावर पोट होता आमचा. त्याच्यासाठी आम्ही म्हणजे बरंच हे केलं तरी आम्हाला तो सर आम्हाला डायरेक्ट आमच्या घरी गावडी घेऊन आला आम्हाला भेटायला. देवास भाई आमचा शेठ तो आला आणि तो आम्हाला भेटला आणि त्यांनी काय सांगितलं, पोरांनो घाबरू नको, तुमच्यासाठी आम्ही मिळवून देणार, सरकारकडे आम्ही जाणार आणि तुमच्यासाठी आम्ही मिळवून देणार. आज त्यांनी आमच्यासाठी मिळवून आणि आमच्या घरी डायरेक्ट गाडी घेऊन आला तो आणि आला ना त्यांनी आम्हाला
पीक नुकसान.
हा पीक नुकसानीचा आम्हाला त्यांनी नुकसान आम्हाला पीक मिळवून दिले. आज त्याच्यासाठी आज आम्हाला त्यांनी चेकसाठी घरी आणून आणि चेक आम्हाला दिला त्यांनी डायरेक्ट.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.